नमस्कार, KJ news India मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या घटनेच्या सविस्तर वार्ता KJ news India मराठीच्या माध्यमातून पाहत आहात.
सोडणार नाही ना एकाला, एकाला सोडणार नाही.
माझी पोरगी वापस येत नाही सर, एकलीच होती मला.
हो ना, हो ना.
लय अत्याचार केला पोरीवर. आम्हाला मी मारण्याच्या धमक्या देत असत, आम्ही समजायला जात असत. त्याला जलमटेक झाली पाहिजे सर बरं का.
अरे अरे अरे.
कांदा घ्या, कांदा, कांदा घ्या, कांदा.
म्हणजे हे घाबरून गेले, हे काही बोलले नाही.
जाते पोलीस लोक मंगरूळचे
नाही, किती वाजता गेले ते
आम्ही 7 वाजतापासून गेलो, पण 11 वाजता गेलो सर.
सकाळी?
हो. 12-1 वाजता रिपोर्ट द्यायले रात्री वाजता.
नाही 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 नाही, रात्री 7 वाजता.
हो.
कुठे घर?
बाबासाहेब आंबेडकरांचा शीतलला न्याय मिळालाच पाहिजे. शीतलला न्याय. दीपक भाई तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. दीपक भाई तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय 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 भीम. खाली बसा सगळे, ए बसा सगळे मित्रांनो, सगळे खाली बसा, बसा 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 खाली बस.
मागणी आहे की तिसरा आरोपी आकाश मुंजे काही तासाच्या आत अटक झाला पाहिजे. हे प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात चाललं पाहिजे. पीडित कुटुंबाला 50 लाख रुपये आणि शासकीय नोकरी मिळाली पाहिजे. आणि एकीकडे तुम्ही बुलडोजरची कारवाई करता ना, मग या आरोपीची मालमत्ता जप्त झाली पाहिजे, त्यांचे घरं बुलडोजरनी पाडले पाहिजेत. दुर्दैव हे की इथले आमदार खासदार भेट देत नाहीत. आमदार तर राखीव मतदारसंघातून निवडून आलेत. राखीव मतदारसंघातून निवडून येणाऱ्या आमदाराला दलित लेकीबद्दल अधिवेशनात बोलावं वाटलं नाही.
आम्हाला अधिवेशनात काय दिसतंय? बॉक्सिंग दिसते, आमदाराची मारामार दिसते, पण दलित बेटीला घरात घुसून मारलंय त्याचा प्रश्न आमदारांनी दलित आमदार असून विचारला नाही. मी त्यांचा निषेध करतो. खासदारांनी आम्हाला गोड बोलले, आम्ही बदललोत, आमचं हिंदुत्व वेगळं आहे, आम्ही प्रबोधनकार ठाकरेंचे आहेत असं म्हणून आमच्याकडून मतदान घेतलं, पण आज दलित बेटी मारल्या जात आहेत तर ते त्यांना भेटत सुद्धा नाहीत आणि कुटुंबाला त्या ठिकाणी न्याय देण्याची भूमिका सुद्धा घेत नाहीत. म्हणून या आरोपींना अटक झाली पाहिजे. लवकरात लवकर अटक नाही झाली तर यामध्ये वाशिमला मोठा मोर्चा काढून उत्तर दिल्याशिवाय आम्ही राहणार नाहीत, हा इशारा सुद्धा आम्ही दिलाय. आणि याच्यात पोलिसांची सुद्धा चौकशी करण्यात यावी, कुटुंबाचे काही आक्षेप आहेत ते सुद्धा नोंदवण्यात यावेत. अशा पद्धतीने आज आम्ही या ठिकाणी भेट घेऊन या घटनेला राज्यव्यापी वाचा फोडलेली आहे. दलितांच्या बेटी देशात कुठंच सुरक्षित नाहीत, अशीच घटना बीडला घडली. वैष्णवी हागवणेचं एक प्रकरण गंभीर आहे. राज्यातली महिला आयोग आणि अनुसूचित जाती जमाती आयोग यांनी सुद्धा दखल घ्यावी, हीच आमची या ठिकाणी मागणी.
व्हिडिओ पॅलेसला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.